अहो, आज काय एवढा उशिरा देवळात गेलात?
<laughs> अहो खरं तर देवळातच गेले होते, पण येताना त्या पलीकडच्या रमाकाकूंची मुलगी, तिला मुलगा झाला. म्हटलं यावं पाहून. त्याच्याशी खेळता खेळता वेळ कधी निघून गेला काही कळलं नाही.
मग बरोबर आहे. नाही म्हणायला तेवढीच उणीव राहिली आता या घरात. कोण जाणे परमेश्वर केव्हा दूर करतो.
अहो असं का म्हणता? काय कमी आहे आपल्याला? नोकर चाकर, धनधान्य, सुखसमृद्धी, अगदी हात जोडून उभा आहे आपल्या.
सगळं आहे, अगदी सगळं आहे, पण त्याचा वारस, त्याचं काय?
अहो असं उगाच रागा करून घेऊ नका. परमेश्वराची कृपादृष्टी असेल ना तर होईल आपल्याही घराण्याला वारस.
अगं परमेश्वराला कसं समजेल आपल्याला मुलगा पाहिजे ते? आपणच जाऊन सांगावं त्याला. मी उद्याच pantharpur ला निघतो आणि पांडुरंगाला नवस बोलतो, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही.